कार्यक्रम हा फक्त हा निमित्त असते आणि त्या निमित्ताने सारे परिवार एकत्र दिसते. या उद्देशाने गेले अनेक वर्ष आपण हा कार्यक्रम करतोय. आणि हा इंदुलकर परिवार, या परिवाराची जास्त माहिती आपल्यापेक्षा, आमच्या घरच्यांपेक्षा आमच्या वाडीतील वयोवृद्ध सोनूबाबा भालेकर यांचा वय आता पंच्याऐंशी वरती आहे. म्हणजे त्यांचा पंच्याऐंशी वर्षीचा अनुभव हा त्यांच्या गाठीशी आहे आणि ते लहानाचे मोठे याच घरात झालेत असे ते सांगतात. एक प्रसंग असा की ते असे पाच सहा वर्षाचे असतील, पूर्वी डाळेकरी असायचे म्हणतात, म्हणजे शेती करतात त्याला डाळा म्हणतात. तेव्हा ते आपल्या घरात असायचे. त्यावेळी म्हणजे ते जेव्हा पाच सहा वर्षाचे होते तेव्हा दहा बारा वर्षाचे असतील, तेव्हा आपल्या विभागातील म्हणजे खोत लोक म्हणतात, मुसलमान लोक, हे संध्याकाळ झाली तर कोंबडी न्यायला यायचे वाडीमध्ये, प्रत्येक गावामध्ये. तसेच एकदा आपल्या घरी सुद्धा आले आणि हे बाबा दहा बारा वर्षाचे होते. त्यांनी ते व्यक्ती खेळताना बघितलं की हे आलेत, ते पटकन रागाने उठले आणि त्यांना ओरडले, काय तुम्हाला कोंबड्या वगैरे मिळणार नाही, तुम्ही इथून चालते व्हा. त्याच्यामुळे थोडक्यात मला म्हणायचं काय, ह्या आपल्या घराची हिस्ट्री, इतिहास हा त्यांना भरपूर माहिती आहे. तर बाबांना मी विनंती करतो की ही तरुण मंडळी आमच्या आले वनौषधी म्हणा, हे आमचे कोंड्यातली पण.
भैरी भवानी आणि जोगेश्वरी नाईक बाबा यांचा उद्यापनाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे यावर्षी संपूर्ण भावकी मिळून हा कार्यक्रम करतात. त्या कार्यक्रमासाठी या संपूर्ण परिवाराला, वनोशी कोंडे या परिवाराला माझ्या कोंडे गवळवाडीतर्फे, महिला मंडळ, पुरुष मंडळ या सर्वांतर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आमचे विनायक इंदुलकर यांनी सांगितल्याप्रमाणे मला जी थोडीफार काही माहिती असेल ते मी आपणाला निवेदित करतो, ते कृपया सर्वांनी शांततेने ऐकावं. आता विनायकरावांनी सांगितलंय की त्यावेळेला लोकांची डाळे असायची. मी आई वडिलांचा एकटाच आणि त्यावेळेला इंदुलकर परिवारासोबत आमचं डाळं असायचं. आमची आई वडील मुंबईला असायचे, आई इथे असायची आणि आमचा डाळा असायचा. आणि त्यावेळेला आता ती सांगितलेली हकीकत, ते ते खोत दार त्यावेळेला फिरायचे कोंबडी न्यायला. तर त्यावेळेला विनायकरावांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांना बोललो, तिथे ते इथून निघून गेले.
आणि या इंदुलकरांचा प परिचय त्यांच्या पूर्वजांचा, ज्यांनी माझे चुलते गणपत इंदुलकर, सीताराम इंदुलकर, काशीराम इंदुलकर, महिपत इंदुलकर आणि दोन आत्या, एक बाया सेलार आणि एक धोंडी जाधव पन्हाळ्यात दिलेली आणि एक देगावला दिलेली. आम्ही सकाळ संध्याकाळ इथे सभा असायची आमची मुलांची, कारण त्यावेळेला धोंडी आत्या ही सर्वात मोठी आणि वरती काशी आत्या असायची. तुमच्या इथे मला वाटतं वनौषध पवारांकडे दिलेली होती. आणि आमच्या आजोबा असायचे गणू इंदू आपले हनुमंत इंदुलकर आणि राघव इंदुलकर. त्यावेळेला आमचे आजोबा म्हणजे हनुमंत इंदुलकर यांनी मुंबई सोडली होती. मी साधारण हिस्ट्री सांगतो. आणि त्यावेळेला हनुमंत इंदुलकर ही मुंबईला असायचे. माझे चुलते बाबाजी भालेकर हे मुंबईला असायचे आणि माझे वडील त्यावेळेला इथे असायचे. त्यांनी सांगितलेली हिस्ट्री मी सांगतोय. इथे असायचे तर आमचे चुलते वायात गेलेले, त्या हनुमंत इंदुलकर आमच्या आजोबांना ते कळलं. तर इथे आल्याच्या नंतर आमच्या बाबांना ते बोलले की गण्या, माझ्या वडिलांचं नाव गणपत, त्यांना सगळं गण्या म्हणायचे. गण्या असा असा तुझा भाव करतो ना, असा वाया गेलेला आहे, तर एक दिवस तू मुंबईला ये आणि मग काय असेल ते बघू. तर आमचे बाबा वया लहान होते आणि चुलते आमच्या आमच्या बाबांचे चुलते म्हणजे गोपाळ भालेकर आजोबा यांना त्यांनी मुंबईला घेऊन गेले हनुमंत इंदुलकर. आणि मी त्यांनी गोपाळ भालेकरांनी आमच्या सांगितले, गोपाळ भालेकरांना सांगितले हनुमंत इंदुलकरांनी की मी तिथून दाखवीन, तिथून त्याला काय ते तू कर, मी काय पुढे येणार नाही, तो तिथला दादा आहे सात रस्त्याचा. तर त्यांना तिथून दाखवले, त्यांना मुंबईला गेले, घेऊन गेले, दाखवले आणि त्याला सात रस्त्याला एक बिल्डिंग होती, त्या बिल्डिंगच्या आड उभं राहून तिकडनं ते येत होते आमचे चुलते. त्यांना सांगितले की हा असा असा तो बघा बाबाजी भालेकर तिकडून येतोय. मग त्या आमच्या आजोबांनी म्हणजे माझ्या चुलत आजोबा ते, त्यांनी त्यांना कौलाला मारली आणि उचलली आणि लगेच गाडी टाकली आणि गावी घेऊन आले. ही त्यांनी सांगितलेली हिस्ट्री. आणि ते आल्यापासून बाबाजी भालेकर, राघव तटकरे, राघव काते आणि गणपत इंदुलकर ह्या चौघांची जोडी असायची. न्याय बैठक असो, काय असो, कुठे गावात जाणं येणं असो, वाडीत बैठक असो, त्या चौघांशिवाय पान हलायचं नाही. चौघेजण नेहमी सोबत असायचे आणि तीच परंपरा पुढे चालत आली. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही नेहमी इथे डाळ्याला असल्यामुळे इथे आमच्याबरोबरच्या आमची कृष्णीताई ह्या मुलीसुद्धा माझ्यापेक्षा लहान आहेत. आम्ही सर्व मंडळी एकत्र बसून इथे कधीही तुझा भाव मनात कुणाच्याही न येता हे सगळं आजपर्यंत करत आलो, पुढे चाललो आहे. आणि या आजोबांनी सांगितलेली हिस्ट्री जरा सांगतो. गणू इंदुलकरांना दोन पत्न्या होत्या. एक पत्नी वनोशीची आणि एक पत्नी आंबवलीची. आणि राघव हनुमंत इंदुलकर आणि राघव इंदुलकर हे दोन मुलगे आणि वनोशीवाल्यांना पण दोन मुलगे, लक्ष्मण आणि आपलं धोंडू आणि लक्ष्मण हे दोघे जण असे होते. परंतु पूर्वीच्या काही गोष्टीमुळे काही त्याने त्या आपल्या माहेरात गेल्या आणि तिकडे राहिल्या. ह्यांना एक बहीण होती हनुमंत इंदुलकरांना. ती बहीण होती गुहागरमध्ये निर्वाळ म्हणून गाव आहे, तिथे दिलेली होती. म्हणजे त्यांनी सांगितलेले माझ्या माझ्या लक्षात जे आहे ते मी सांगतो. इथे त्या आजीला काहीतरी म्हणायचं आहे म्हातारी आजी पंचवीसला
मैमी मैमी ना मैमी
हां म्हणून तिला नेहमी ती मला वाटतं जवळजवळ सव्वाशे वर्षे ती जगली होती. म्हणजे सावत्र आई तुमच्या आजोबांची, ती इकडे जवळजवळ सव्वाशे वर्षे ती जगली. आणि त्या खोलीत नेहमी असायची आमची आई. आम्ही त्यांना सगळी घरातून यायला जा तिकडे मोरल्या यायचं जा, ती तिथे बसले सकू सकू इंदुलकर मोरल्या यायचं जा, ती तिथला सगळे निघाल की मोरले आई का आली. असा तो हा परिवार चाललेला. तर दोन भाऊ इथे राहिले, राघव इंदुलकर आणि हनुमंत इंदुलकर इथे राहिले आणि दोन भाऊ तिकडे गेले. पण ते गेल्यापासून ते आत्माराम तात्या, विष्णू तात्या, कृष्णा तात्या आणि हा राजाराम तात्या, बबन ताते ही मंडळी सुद्धा इकडे जाऊन येऊन असायची, नेहमी असायच्या. बबन तात्या सर्वात लहान असं मला वाटतंय. एक वेळ इथे ते आले होते आणि आमचे काशीराम ताते आणि ते दोघं नंबर एक ते छत्रपती <laughs> हे असायचे. तेव्हा इथे साधं काय नाही, साधं फडसूला होते. एक दिवशी संध्याकाळच्या दिवशी इथे आले आणि वाडीतली काही पोरं डांबीस होती, नाही नाही होळी नाही, हा होळीच होती, हा तोच महिना होता. ते दोघे खालून ते तांबडा फणस होता आहे तटकरेंचा, तांबडा फणस मोठा सर्वांनी बघितला असेल. तर तिथे आले आणि काहीतरी बडबडत होते. ते हे जांबीस पोरं एक आमचा सुभाष भालेकर आणि लहू भालेकर, ह्या दोघांनी लक्ष्मण दादा आपल्या बबन दादाला तात्याने धरले आणि मेढीला बांधून ठेवत होते. तेवढ्यात मी धावून गेलो, ती पोरं पळाले आणि ते दोघं आले. तात्याने म्हणून सांगितलं, म्हटलं तात्या त्या पोरांचे काय तुम्ही मनावर घेऊ नका. तर अशा ह्या जुन्या गोष्टी आहेत. तेव्हा दोन भाऊ इथे राहिले, दोन भाऊ तिकडे गेले, दोन्ही बाजूला सर्वांनी चांगल्यापैकी आपापला परिवार आपला आपला मामला चालवलेला आहे. वाडी गाव सर्व तुम्ही सांभाळलेले आहे. तर असेच मी काही जास्त बोलत नाही, असेच सर्वांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम या निमित्ताने का होईना, कारण प्रत्येकाला पोट आहे, शेती वाडी नोकरीधंदा आहे, नेहमी येता येत नाही, परंतु गणपती आणि या तुमच्या या कार्यक्रमाला नेहमी एकत्र येत जा. एकामेकाचे काही जरी काही हेवे दावे असले आजकाल असतातच, तरी पण ते दूर करावे आणि प्रेमाने सर्वांनी एकमेकाला गुन्हेगोविंदाने नांदावे आणि नांदतील अशी मी अपेक्षा बाळगतो. त्याचबरोबर या कुलस्वामीच्या कार्यक्रमाला आपण येता तर तसंच तुमच्या गावचीही कुलस्वामी इथे आहे, तिचा सुद्धा कार्यक्रम दत्तारामदादा होणार आहे. सात मेला हे मंदिराचं विसर्जन करणार आहेत, मंदिर मोडणार आहेत आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात होणार आहे. तर आपण सुद्धा त्या तुमच्या गावदेवीला यथावकाश जे काय शक्य होईल तो हातभार लावावा अशी मी विनंती करतो. आणि बाळगोपाळ विकास मंडळ आणि प्रगती महिला मंडळ यांच्या वतीने, कोंढे गावा गावाच्या वतीने, गवळवाडीच्या वतीने आपणाला सर्व या परिवाराला, दोन्ही परिवारांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा हा विनायकला पूर्वजांपासून जे जे काय काय आहे मागच्या वेळेला माझ्याकडनं त्यांनी सर्व लिहून येतं, बाबा मला हे सांगा, बाबा मला त्याला सांगा, मागचा इतिहास ती आठवण असावी. तर ती जी आमची यांची पणजी होती ती पणजी जन्माला आली आणि ती पणजी आत्माराम इंदुलकर या नावाने जन्माला आली. मुलगा जन्माला आला आला मुलगी आली असती तर आमचं नुकसान झालं असतं वाडीचं. मुलगा जन्माला आला म्हणून आमचा सर्वांचा फायदा, वाडीचा पण फायदा आहे आणि गावाचा पण फायदा आहे आणि कुटुंबाचा पण फायदा आहे. तर ती आजी जन्माला आलेली आहे. हे असं म्हणजे पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे कापणी गेली त्यावेळेला हा ते माझ्या लक्षात नाही. इथे वाजे आहेत आमचे वाजे, एका खोताची ए बाबा एका खोताची दोन कुळं, इंदुलकर आणि वाजे. एका कुळाची एका खोताची दोन कुळी जमीन जागेचा होता तो दोघांना असायचा. तर खोत इथे ह्या माणसं जमीन करायला आपले खोत काढायला गेली होती. खोत तिकडनं आला, हातात कुऱ्हाड विळे घेतोय. त्या ह्याच्या आजीने, ह्यांच्या आणि त्या आमच्या वाजांच्या आजीने ते विळे काही सोडले नाही, उलट धरली, उलट धरली, त्यामुळं ही बोटं कापलेली आहे. हा, ती ही खुणा आहे अशी आजोबाने आम्हाला ती सांगितलेली परिवार. हा, हे आख्यायिका आहे. हा, तर त्यामुळे शिवाजी महाराजांच्या राज्यानंतर सगळं म्हणजे राज्य आलं, पण त्यावेळेला खोतांना वचक बसला, त्यामुळे सर्वांनी पांगापांग झाली आणि खोतीमुळे लोक पूर्वी मूळगाव सोडून जिकडे तिकडे हे गेलेले आहेत. तर आता आपण तसं काय ओरडत नाही, आता सर्व छत्रपतीचंच राज्य येईल एवढं मी बोलून आता म्हटल्याप्रमाणे इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण तरी देखील सांगतो, माझं नाव दत्ताराम आत्माराम इंदुलकर, मुक्काम वनोशी, पोस्ट सोंडेघर, तालुका दापोली. हे सांगायची गरज नाहीये, पण सांगतो. आज आमचे सोनू भालेकर यांनी काही इतिहास सांगितला, परंतु हा इतिहास आम्हाला कोणाला तसा फारसा माहिती नव्हता. ए बाळा जरा प्लीज, ए जरा कृपा करून थांबा रे. आम्हाला काही इतिहास फारसा माहिती नव्हता, पण हा इतिहास आज थोडासा ऐकायला मिळाला, आनंद आहे. आमची ही सगळी तरुण मंडळी जी आहे, आमच्या दीपक इंदुलकरांचं लग्न होतं त्या दिवशी आम्ही त्या हॉलमध्ये एकत्र बसलो होतो आणि त्या हॉलमध्येच आमची अशीच काही चर्चा झाल्या की आमच्यामधल्याच काही लोकांना असं वाटायला लागलं की आमच्या ह्या घरामध्ये एक गोंधळ व्हावा, पूर्वी होत असे असं म्हणतात. आणि त्यांनी आमच्याकडे काही संकल्पना लोकांनी मांडल्या की आपल्या रुके कोंड्यामध्ये आपल्या कुलदैवतेच्या ठिकाणी गोंधळ करावा, चालू करावा, असं संकल्पना मांडलेली होती. पण त्या संकल्पनेला मी स्वतःच विरोध केला. का विरोध केला? तर त्याचं कारण असं होतं की आमच्या त्या काळातला एकही माणूस जिवंत नव्हता, सगळेचे सगळे या ठिकाणी या जगात गेलेले होते. आणि त्यांच्या कुळामध्ये तसं पाहिलं तर जन्माला मी खूप वर्षांपूर्वी आलोय, माझंही वय आता एकोणऐंशी वर्ष पूर्ण होत आहे, ऐंशी सुरू होईल उद्या एक तारखेला. प्रश्न असा आहे की त्याची माहिती आम्हाला कोणाला माहिती नसल्यामुळे त्या गोष्टीला मी विरोध केला आणि सांगितलं की यापुढे आपल्याला काही गोंधळ घालायचा नाही, आपल्या आपल्या आयुष्याचा गोंधळ घालून घ्यायचा नाही आपल्याला. आणि म्हणून मग त्याला एक ऑल्टरनेटिव्ह काय असावं, तर ऑल्टरनेटिव्ह असं सांगित सांगण्यात आलं की आमचं या ठिकाणी देव ज्या ठिकाणी आता बसलेला आहे ती खोली मातीची भिंती असलेली अशी एक खोली होती, आपण ती खोली दुरुस्त करूया.
मग आपण ती खोली दुरुस्त करूया, त्याच्यानंतर एक देवारा नवीन बनवूया, त्यानंतर देवाची कांदली आहे ती नवीन बनवूया. असं सगळं करत करत आम्ही या ठिकाणी पुढे इथपर्यंत आलो. आणि त्यानंतर मग असंही ठरलं की आपण सगळे दोन्ही गावातली जी मंडळी आहे, वनोशीतली आणि कोंड्यातली, या मंडळीने आपण एकत्र येऊया आणि आपण या ठिकाणी देवाचा उद्यापन करूया. हा उद्यापन का, तर इथून देव इथे असतो, इथून देव वनोशीत जातो, मुंबईत जातो, America, Japan, France, Italy, Pune, अख्ख्या महाराष्ट्रभर फिरतो आणि जगामध्येही फिरत असतो. तर यावेळेला फिरल्यानंतर की या देवाला अनेक जाती, धर्म त्या ठिकाणी ज्या गोष्टी असतात, त्याचबरोबर पवित्र अपवित्र अशा ठिकाणावरून देखील आपला देव जात असतो आणि म्हणून त्याचं उद्यापन करावं आणि या उद्यापनाच्या संकल्पनामधून हा या ठिकाणी आलेला आहे. आणि ती आता गेल्या अनेक वर्ष आम्ही ते चालू ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी थोडेसे पैसेही गोळा करतो, पण त्या पैशांपेक्षा इथे काम करणारी जी मंडळी, विशेषतः आमचं शंकरराव यांची खरंच आमच्या देवधर्म सांभाळण्याची जी गोष्ट आहे ते स्वतः सांभाळतायत. आम्ही या ठिकाणी येतो, आनंदाने राह थांबतो, कधी त्यांच्याकडे जेवतो, कधीतरी चहा पितो, असेही निघून जातो. पण या ठिकाणी त्यांनी सांभाळलेलं ठिकाण आहे म्हणून आम्ही या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांना मी परमेश्वरांच्या चरणी असं एक त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आमच्याचपैकी कुणीतरी या ठिकाणी ती पुढे संकल्पना चालू ठेवावी. कारण आता कालांतराने, पूर्वी आता यांनी बोलता बोलता म्हणाले ना की एक आमची आजी आजी सव्वाशे वर्ष जगली. आता सव्वाशे वर्ष आपल्याला कोण बघत नाहीये. साठी उलटली की साठीच्या नंतर माणसाला ती उतरती कळा लागते आणि त्या उतरते कळेनंतर मग जी काही लोक आहेत ती कोण राहील आणि कोण जाईल याचा शाश्वती कुणालाही नसते. पण त्याच्यामुळे काही लोकांनी, इथल्या सगळ्या लोकांनी शिकून घ्या, एकत्र राहा, आनंदाने आपण जर राहिलो तर या ठिकाणी अनेक गोष्टी करू शकतो. आणि माझी अजूनही एक आता एक फक्त या ठिकाणी सजेशन आहे, एक हे वर्केबल होईल की नाही ते बघा. हा हा कार्यक्रम आपण साधारणतः पूर्ण दिवसभर जर केला तर, कारण का दिवसभर करावी अशी माझी संकल्पना मला मी मांडतो आहे की ही जी नवीन मुलं जी आहेत, मला कित्येक लोकांची, मला आता काही पोरांची नावं माहितीच नाहीये, किंवा ते मला स्वतःला म्हणत असतील कदाचित आजोबा म्हणतील किंवा काय दादा म्हणेल, काका म्हणेल, असंही म्हणतील, पण त्यांची नावं आपल्याला जरा जास्त वेळ मिळाला तर आपल्याला त्यांची नावं, कारण त्या नावाने, त्या मुलाच्या नावाने मला हाक मारता आलं पाहिजे, किंवा त्यानेही म्हटलं पाहिजे हे माझे दत्ता काका आहेत किंवा माझा आणखी मनोहर काका आहेत म्हणून त्यांना कळलं पाहिजे. आपण या ठिकाणी नुसते येतो, आम्ही येतो पाहुण्यासारखे बसतात, काही वेळेला अर्धा तास, पाऊण तास, एक तास, दोन तास बसतो आणि निघून जातो. पण प्रत्यक्ष त्या मुलगा जर रस्त्यात कुठे भेटला किंवा एका बाजारपेठेत भेटला किंवा तो वनोशीत जरी आला तरी आम्हाला त्याचं नाव माहिती नसतं किंवा त्याला आमची नावं माहिती नसतात. तर माझी संकल्पना अशी आहे, मांडतोय मी, यापुढे हा कार्यक्रम जर आपल्याला करायचा असेल विशेष करून शंकररावांना सांगायचं आहे की हा कार्यक्रमासाठी आपले जे भटजी आहेत हे पूर्ण वेळ दिवसभरासाठी आपल्याला मिळावे आणि त्याने दिवसभर आपण जर थांबलो, आपला कार्यक्रम सकाळचा जेवढ्या वेळात उरकायचं नाही, पण ह्या पोराबाळांबरोबर एकत्र एका बसून एका एकाला त्याला आपण असं सांगू शकतो की बाबा रे तुझं नाव मला सांग, माझं नाव जाणून घे, तर त्याच्यामध्ये जो काही घट्टपणा येईल, जो एकत्रितपणा येईल, तो त्यापेक्षा जास्त दुसरा कुठल्याही प्रकारचं महत्व नाही. कारण आला उद्या आपण मेलो आणि ते आलो, दहा लोकांना एक लोकांना ओळखतोय, नऊ लोक न ओळखीचे आहेत, असं होता कामा नये. तिथे आल्यानंतर तीच परिस्थिती होता कामा नये. तर आपला पूर्ण दिवसाचा कार्यक्रम जर झाला तर आपण सगळ्यांची आणि शक्यतो करून सगळ्यांनी इथे यावं, हीच माझी एक मला ते अशा अशा प्रकारची गोष्ट वाटते. तर आपण त्याच्याही आपण तुमची जी काही चार दोन लोकांची कमिटी आहे त्याने विचार करा, शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर मी म्हणणार नाही की मी रागवणार नाहीये की तुम्ही हे करू नका म्हणून, पण आपल्याला त्याच्या मुलांनी या मुलांना पण कळलं पाहिजे. आणि मुलं आत्ताची शिकतायत, आता ह्या पूर्वीच्या जमान्यामध्ये जरी मुलं फार शिकली नसली तरी शिकतायत, पण त्यांना दिशा पण ती ती मुलं सांगतील. कोण सिव्हिल इंजिनियर असेल, कोण डॉक्टर असेल, कोण I T engineer असेल, या मुलांना सांगतील, मुलं शिकतील, त्याच्यातनं काही इथे राहतील, त्यांनाही काहीतरी स्टार्टअपमध्ये एखादा उद्योग करायचा संकल्पना आली तर ते करू शकतील. अशा प्रकाराने आपण जर का पुढे आणखी पुढे जर गेलो तर मला असं वाटतं की आपण, आणि विशेष करून या गावाबद्दल मला जर सांगायचं म्हटलं तर ही जी मंडळी आता या ठिकाणी बसली आहे, आता आपल्या घरातली माणसं अर्धी पन्नास टक्के पण नाही आहेत, पण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मंडळी ही जी मंडळी येऊन आपल्या ह्या कार्यक्रमाला शोभा देतात, तर खरोखर त्यांचा आपण आपल्याला आभार मानले पाहिजे, त्यांचा गौरव केला पाहिजे. तर अशा वेळेला कधीतरी एखादं एक फूल आपण आणून या जर आपण या सद्ग्रस्तांना जर दिलं, सोनू भालेकरांना जर आपण दिलं, तर खरोखर त्यांची म्हणजे पुढच्या पिढीला कळेल की खरोखर कोण तो माणूस आपल्या बरोबर आहे, आपल्या माणसाला आपल्या त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतायत. पण त्यांचं बघून पुढे ज्याला डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट आपण ज्याला म्हणतो, हे पुढे जाताना तोही पुढे जाईल, तोही पुढे जाईल. आज आपण असू, उद्या आपण नसू कदाचित, तर तीही संकल्पना चालू राहावी ही अशी माझी संकल्पना आहे. मी काही दोन चार मिनिटं जास्त बोललोय तर मी आता इथे थांबतो, कारण उगाच, कारण काय माहिती आपल्याला जेवायचं पण आहे, ज्यांना जायचंय त्यांना जायचंय, मलाही जायचंय, कारण मला अजून वनवशीत जायचंय, कारण आमच्या एका तिथल्या मंदिराचं काम थोडंसं रिपेअरिंगचं काम आहे, ते काम मला स्वतः मी कॉन्ट्रॅक्टरला बोलावलेलं आहे त्या ठिकाणी तीन वाजता, तर मला तिथेही जायचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की या अशा प्रकाराने जर if it is possible तर तुम्ही त्या दृष्टीने करा आणि आनंदाने हे रिलेशन मेंटेन करा. प्रत्येकाने तिकडे काही कार्यक्रम असला तर तुम्ही या, इकडे कार्यक्रम असला आम्हाला बोलवा, आम्ही त्याप्रमाणे येत जाऊ आणि ही संकल्पना अशाच प्रकारे पुढे नेऊ. पण मी सांगितलेल्या संकल्पनेचा एकदा विचार करा पूर्ण दिवसामध्ये, कारण मागच्या वर्षी पण असाच काहीतरी बरेच काहीतरी तो भटजी आपले पूर्ण वेळ मिळत नसेल. आणि याकरता विनायक जर याकरता जर आपल्याला वर्ष आपल्याला काही काही लोक बोलता बोलता मला पटकन म्हणाले की आपलं वर्ष मे महिन्यात संपतं, असं म्हणण्यापेक्षा असं काय महिना संपतो नाही असला, आपण वर्ष जानेवारी टू डिसेंबर जरी ठेवलं तरी आपल्याला ते पॉसिबल आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये थंडीचे दिवस असतात, थोडंसं आपल्याला त्या ठिकाणी गारवा असेल आणि त्यामुळे काय होईल, जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत जेव्हा देव बाहेर जातो तर त्याचं उद्यापन द्यायचं असेल तर ते शक्य होईल. मेपर्यंत थांबायची, या गरमीत थांबायची काही गरज नाही आहे. तर वर्ष चेंज केलं तर त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये आमच्या वनौशीमध्ये डिसेंबरमध्ये दत्त जयंती हा उत्सव असतो, बरीचशी मंडळी येते. म्हणजे तुम्ही तो एक विचार करा, विचार करावा असं म्हणून तुम्हाला संकल्पना मांडले, एवढं मी बोलतो. आणि या ठिकाणी चुकी झाली असेल तर माफी करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही दादा, तुम्ही म्हणाले की नाही आपल्यापेक्षा इथली वाडीतली मंडळी जास्त आहे. वाडीतल्या मंडळी येण्याचं कर्तव्यच आहे.